नमस्कार मंडळी, मी न्यूट्रिशनिस्ट अनुजा आणि गेल्या व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे आपण टॉडलर्ससाठी the green पंच आपल्या यूट्यूब चॅनलवर एक इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन आलो आहोत. 1 वर्षापासून 3 वर्षाच्या मुलांपर्यंत काही इंटरेस्टिंग टिप्स मी त्यात दिलेल्या आहेत. तर तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल अशी मी आशा करते. आणि त्यामध्ये म्हटल्याप्रमाणे आज मी दुसरा श्लोक तुम्हाला सांगणार आहे, जो तुम्ही मुलांना शिकवला असता त्याचा खूप छान परिणाम त्यांच्या मनावर होऊ शकतो. तर हा दुसरा श्लोकसुद्धा जेवणाच्या आधी म्हणायचाच आहे आणि त्याची सुरुवात वदनी कवळ घेताच आहे, आपला जो ट्रेडिशनल श्लोक आहे, परंतु पुढे तो श्लोक थोडा वेगळा आहे आणि यातून आपण मुलांना कृतज्ञता व्यक्त करणं ही भावना शिकवू शकतो की आपल्या ताटात जे जेवण आलेलं आहे ते बनवण्यामागे कितीतरी लोकांचे कष्ट असतात आणि त्याची जर आपल्याला कल्पना आली तर जेवण कधीच वाया घालवलं जात नाही. आणि त्यासाठी हा श्लोक खूप महत्त्वाचा आहे, तो आपण ऐकूया. तुम्ही नक्की मुलांना शिकवा. वदनी कवळ घेता नाम घ्या मातृभूचे, सहज स्मरण व्हावे आपुल्या बांधवांचे. कृषीवल कृषी कर्मी राबती दिन रात, श्रमिक श्रम करोनी वस्तू या निर्मितात. स्मरण करुनी त्यांचे अन्न सेवा खुशाल, उदरभरण आहे चित्त होण्या विशाल. जय जय रघुवीर समर्थ.